लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आलेली आहे. E-KYC करण्यासाठी आणखी मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. तर किती तारखेपर्यंत आपण E-KYC करू शकता, सरकारने आता किती तारीख दिलेली आहे ही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी आहे सोमनाथ सरगर. तर लाडक्या बहिणीसाठी लाडकी बहीण योजना ही सरकारने एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा महिलांना महिन्याला 1500 रुपये भेटतात. परंतु या केसेसमध्ये अशा काही महिला आहेत, म्हणजे असे काही लाभार्थी आहेत ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांच्या घरी वाहने आहेत, याही महिला या योजनेचा लाभ घेताना आढळून आलेल्या आहेत. यामुळे सरकारने आता E-KYC सर्वांसाठी बंधनकारक केलेलं आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत E-KYC करण्यासाठी सर्व लाडक्या बहिणींना मदत होती, परंतु आता E-KYC करण्यासाठी मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. पूर परिस्थिती यामुळे काही लाडक्या बहिणी या सगळीकडे पूर आला होता, सगळीकडे पुराची परिस्थिती होती, यामुळे काही लाडक्या बहिणींना E-KYC करता आलेली नाही. त्यामुळे सरकारने लाडक्या बहिणींना आता मुदत वाढवून दिलेली आहे. आदिती तटकरे म्हणाल्या की पूर परिस्थितीमुळे काही लाडक्या बहिणी E-KYC करू शकलेल्या नाहीत, तर 31 डिसेंबरपर्यंत आपण E-KYC करू शकता. 31 डिसेंबर ही E-KYC करण्याची शेवटची तारीख असणार आहे, असे आदिती तटकरे यांनी ट्विटर अकाउंटवर एक पोस्ट टाकत म्हटलेलं आहे. 31 डिसेंबर पूर्वी सर्वांनी E-KYC करून घ्यावी असे आवाहनही त्यांनी केलेले आहे.